सूर्य मावळत होता आणि नारंगी रंगाची उष्णता हळूहळू शांत होत चालली होती. एका लहान झोपडपट्टीच्या कडेला, एका मोडक्या तोडक्या घरात पार्वती आपल्या दोन लहान मुलांसोबत बसली होती. मोठी मुलगी राणी अंदाजे आठ वर्षाची असेल आणि धाकटा मुलगा चिंटू नुकताच पाच वर्षाचा झाला होता. त्यांच्या चेहऱ्यावर गरिबीची आणि उपासमारीची छाया स्पष्ट दिसत होती. पार्वतीच्या डोळ्यात आपल्या मुलांसाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा. आज दिवसभर तिने मिळेल ते काम केले होते. कधी शेतात मजुरी केली तर कधी दुसऱ्यांच्या घरी भांडी घासली. तिच्या कष्टाचे थोडेफार पैसे तिला मिळाले होते, ज्यामुळे आज रात्री मुलांना उपाशी झोपण्याची वेळ येणार नव्हती. पण तिच्या मनात सतत एकच विचार घोळत होता, हे कधीपर्यंत चालणार? आपल्या मुलांना चांगले भविष्य ती कधी देऊ शकणार? राणी आपल्या फाटक्या फ्रॉकमध्येही उत्साही दिसत होती. ती चिंटूला गोष्टी सांगत होती आणि त्याचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत होती. चिंटू मात्र शांत बसला होता. त्याचे डोळे दाराकडे लागलेले होते, जणू तो आपल्या आईची आतुरतेने वाट पाहत होता. पार्वती जेव्हा घरी परतली तेव्हा तिच्या हातात एका कागदाची पुरचुंडी होती आणि तिच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत होता. पण एक छोटासा आनंदही दिसत होता. मुलांना पाहून तिचा सगळा थकवा कुठल्या कुठे पळून गेला. आई आली! राणी धावत गेली आणि तिने पार्वतीला घट्ट मिठी मारली. चिंटूही हळूहळू तिच्याजवळ आला आणि तिच्या पायाला बिलगला. पार्वतीने दोघांना जवळ घेतले आणि त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला. माझ्या बाळांनो, आज तुमच्यासाठी मी काहीतरी आणलं आहे. तिने हळूच कागदाची पुरचुंडी उघडली. त्यात थोडेसे तांदूळ, डाळ आणि काही भाज्या होत्या. मुलांचे चेहरे आनंदाने उजळले. आज त्यांना पोटभर जेवण मिळणार होते. रात्री जेवण करताना पार्वती राणीला म्हणाली, राणी बेटा, तू आता मोठी झाली आहेस. तुला शाळेत जायला आवडेल? राणीचे डोळे चमकले. हो आई, मला खूप आवडेल. चिंटूनेही उत्सुकतेने आईकडे पाहिले. पार्वती हसली. हो चिंटू, तू पण थोडा मोठा झाल्यावर शाळेत जाशील. पण पार्वतीच्या मनात एक काळजी होती. शाळेचा खर्च, गणवेश, पुस्तके हे सगळे कसे जमणार? तिच्याजवळ पुरेसे पैसे नव्हते. पण तिने एक निश्चय केला होता. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी ती काहीही करेल. दुसऱ्या दिवशी पार्वती गावच्या शाळेत गेली. तिने मुख्याध्यापकांना भेटून आपल्या मुलांबद्दल सांगितले. मुख्याध्यापक एक दयाळू आणि समजूतदार व्यक्ती होते. त्यांनी पार्वतीची परिस्थिती ऐकून तिला मदत करण्याचे आश्वासन दिले.
त्यांनी राणीचे नाव शाळेत दाखल करून घेतले आणि गरीब कुटुंबातील मुलांसाठी असलेल्या सरकारी योजनांची माहिती दिली. पार्वतीच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू आले. तिला क्षणभर वाटले, जणू तिच्या कष्टाचे फळ तिला मिळत आहे. राणी शाळेत जाऊ लागली आणि तिच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू झाला. तिला शिकायला खूप आवडायचे. ती मन लावून अभ्यास करायची आणि शिक्षकांनी दिलेल्या प्रत्येक कामात ती उत्तम कामगिरी करायची. हळूहळू तिने शाळेत मित्रमैत्रिणी बनवल्या आणि तिचा आत्मविश्वास वाढू लागला. चिंटू अजून लहान असल्यामुळे तो घरीच असे, पण तो नेहमी राणीला शाळेबद्दल विचारत असे. राणी त्याला शाळेतील गोष्टी सांगायची. तिच्या शिक्षकांबद्दल आणि मित्रांबद्दल बोलायची. त्यामुळे चिंटूलाही शाळेत जाण्याची खूप उत्सुकता लागली होती. पार्वती अजूनही मिळेल ते काम करत होती. तिने आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी अधिक कष्ट करायला सुरुवात केली. कधीकधी तिला दोन दोन दिवस पुरेसा आराम मिळत नसे, पण आपल्या मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून तिला नवी ऊर्जा मिळत असे. तिने गावातल्या काही महिलांशी मैत्री केली होती, ज्यांच्या मदतीने तिला आता अधिक काम मिळू लागले होते. एक दिवस शाळेत राणीच्या शिक्षकांनी पार्वतीला बोलावणे पाठवले. पार्वती थोडी घाबरली. तिला वाटले राणीने काहीतरी चूक केली असेल. पण शाळेत गेल्यावर शिक्षकांनी तिचे खूप कौतुक केले. राणीने परीक्षेत उत्तम गुण मिळवले होते आणि शाळेत ती पहिल्या क्रमांकावर आली होती. पार्वतीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिला आपल्या कष्टाचे सार्थक झाल्यासारखे वाटले. तिने राणीला घट्ट मिठी मारली आणि तिचे अभिनंदन केले. त्या दिवशी घरी एक छोटासा आनंदोत्सव साजरा झाला. पार्वती आणि तिच्या मुलांनी मिळून जेवण बनवले आणि खूप गप्पा मारल्या. राणीने तिला शाळेतील अनुभव सांगितले आणि चिंटूने मोठ्या उत्सुकतेने ते ऐकले. काही वर्षांनंतर चिंटूही शाळेत जाऊ लागला. तो राणीइतकाच हुशार होता आणि त्यालाही शिक्षणाची खूप आवड होती. पार्वतीच्या चेहऱ्यावर आता नेहमी एक समाधानाचे हास्य असे. तिने आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्यासाठी खूप संघर्ष केला होता आणि आज तिची मुले तिच्या कष्टाचे फळ तिला देत होती. एक दिवस गावात एका मोठ्या अधिकाऱ्याचे भाषण होते. त्या अधिकाऱ्याने आपल्या भाषणात सांगितले की शिक्षणामुळे जीवनात किती बदल होऊ शकतो. त्यांनी स्वतःचे उदाहरण दिले. ते एका गरीब कुटुंबातून आले होते, पण शिक्षणाच्या जोरावर त्यांनी मोठे यश मिळवले होते. राणी आणि चिंटूने ते भाषण लक्षपूर्वक ऐकले. त्यांना आपल्या आईच्या संघर्षाची जाणीव झाली आणि शिक्षणाचे महत्त्व अधिक चांगल्या प्रकारे समजले. त्यानंतर राणीने खूप मेहनत घेतली आणि ती गावातली पहिली मुलगी ठरली जिने शहरात जाऊन उच्च शिक्षण घेतले.
चिंटूनेही चांगले शिक्षण घेतले आणि त्याला एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली. आज पार्वती एका मोठ्या आणि सुंदर घरात आपल्या मुलांसोबत आनंदाने राहते. तिच्या चेहऱ्यावरचा थकवा आता पूर्णपणे नाहीसा झाला आहे आणि त्याच्या जागी एक शांत आणि समाधानी हास्य आले आहे. तिने आपल्या मुलांना केवळ चांगले शिक्षणच दिले नाही, तर त्यांना जीवनातील संघर्षांना धैर्याने तोंड देण्याची प्रेरणाही दिली. पार्वतीची कथा आज अनेक लोकांसाठी प्रेरणास्रोत आहे. ती हेच सांगते की जर मनात दृढ निश्चय असेल आणि कठोर परिश्रम करण्याची तयारी असेल, तर गरिबी आणि अडचणीसुद्धा माणसाला त्याच्या ध्येयापासून दूर ठेवू शकत नाहीत. आजच्या समाजात अनेक पार्वती आणि तिची मुले आहेत, ज्यांना केवळ संधी मिळण्याची गरज आहे. जर त्यांना योग्य मार्गदर्शन आणि पाठिंबा मिळाला, तर तेही आपल्या जीवनात मोठे बदल घडवू शकतात आणि समाजाला एक नवीन दिशा देऊ शकतात. हीच खरी गोष्ट आहे जी आजच्या पिढीला सांगण्याची गरज आहे. जिद्द, मेहनत आणि शिक्षणाच्या जोरावर कोणतेही स्वप्न साकार होऊ शकते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.